आता पाहूयात बातम्या विस्तारानं. बिहारमध्ये आज जनता दल संयुक्त पक्षाचे नेते नितीश कुमार नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून ते 10व्यांदा शपथ घेतील. पटना इथल्या प्रसिद्ध गांधी मैदानावर हा शपथविधी सोहळा होईल. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री उपस्थित राहणार आहेत. शपथविधी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पटना इथं काल रात्रीच पोहोचले. या कार्यक्रमासाठी विविध राज्यांचे मुख्यमंत्री आणि रालोआतील घटक पक्षांतील नेत्यांचं पटना इथं आगमन होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी पटना इथं पोहोचले आहेत.
बहुत खुशी की बात है, ये जो सरकार बनी है, प्रधानमंत्री जी पर जो बिहार का विश्वास है और नीतीश जी ने जो बिहार में काम किया है, उसको एक प्रकार से लोगों ने फिर एक बार वोटों के माध्यम से आशीर्वाद दिया है और इसलिए सरकार बनी है. और मैं ऐसा मानता हूं, बिहार का ये चुनाव केवल ऐतिहासिक नहीं है, तो बिहार को भी 21वीं शताब्दी का एक बहुत ही महत्वपूर्ण राज्य बनाने की ओर ये चुनाव लेकर जाएगा.
त्याआधी काल नितीश कुमार यांची राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून निवड झाली. रालोआ बैठकीत भाजपाचे विधिमंडळ पक्षनेते सम्राट चौधरी यांनी नितीश कुमार यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. सर्व नवनिर्वाचित आमदारांनी नितीश यांच्या नावाला एकमतानं पाठिंबा दिला. नितीश कुमार यांनी काल राज्यपालांची भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला. त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामाही त्यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी त्यांच्यासोबत रालोआचे अनेक नेते उपस्थित होते. G20 नेत्यांच्या शिखर परिषद.